मित्रांनो, हा संपत आलेला नोव्हेंबर महिना 7 राशींना लाभ देऊन जातोय बरं का. कोणत्या आहेत त्या राशी सांगते ऐका. त्यापैकी सगळ्यात पहिली ras आहे वृषभ ras, दुसरी ras आहे मिथुन ras, तिसरी ras आहे कर्क ras, चौथी ras आहे कन्या ras, पाचवी ras आहे वृश्चिक ras, सहावी ras आहे मकर ras आणि सातवी ras आहे मीन ras. पण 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 संपत आलेला हा नोव्हेंबर महिना जाता जाता या 7 राशींना असा काय लाभ देणार आहे बरं, चला जाणून घेऊयात. पण त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून आमच्या लेटेस्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. मंडळी, नोव्हेंबर महिन्याच्या शेवटी शेवटी असं काही ग्रहमान तयार होतंय की ज्याचा लाभ 7 राशींना होणार आहे आणि तो लाभ असणार आहे शैक्षणिक पातळीवर, नोकरी, करिअरच्या बाबतीत किंवा कौटुंबिक पातळीवर, आर्थिक आघाडीवर सुद्धा शुभ प्रभाव दिसू शकतो. चला तर मग एक एक करून जाणून घेऊया की कोणत्या राशींना कोणत्या क्षेत्रामध्ये लाभ होणार आहे. सुरुवात करूयात, परंतु त्याआधी तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करून कमेंट करा माता लक्ष्मी. सगळ्यात पहिली ras आहे वृषभ ras. वृषभ राशीला बंपर लाभ मिळू शकतो, पण हा लाभ केलेल्या प्रयत्नामुळे असेल हे लक्षात ठेवा. ध्येय साध्य करण्यासाठी अनेक योजना तुम्ही या काळात बनवू शकता. करिअरबाबत बोलायचं झाल्यास बरेच फायदे मिळू शकतात. कामानिमित्त काही प्रवासही करावा लागू शकतो. नोकरीत केलेल्या स्थान बदलामुळे सुद्धा फायदा मिळेल. व्यवसायाच्या क्षेत्रातही नफा मिळू शकतो. आर्थिक स्थिती चांगली राहील. सगळ्यात महत्त्वाचं, उत्पन्नाचं नवीन द्वार तुमच्यासाठी उघडण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर पैशांची बचत करण्यातही तुम्ही यशस्वी व्हाल. आता वळूयात मिथुन राशीकडे. मिथुन राशीच्या आनंदामध्ये आणि सौभाग्यामध्ये वाढ होणार आहे. सर्व नियोजित कामे या वेळेत पूर्ण होतील. व्यवसायाशी संबंधित लोकांना अपेक्षित लाभ मिळेल. व्यवसाय वाढवण्याचा विचार करत होते त्यांची इच्छा सुद्धा पूर्ण होऊ शकते. दीर्घकाळापासून परदेशात करिअर करण्याचा तुम्ही प्रयत्नात आहात का? त्या मार्गाने तुम्ही खूप दिवसांपासून प्रयत्न करताय का? तर त्या मार्गात येणारे सर्व अडथळे सुद्धा या काळात दूर होऊ शकतात. त्याचबरोबर नातेवाईकांकडून पूर्ण सहकार्य मिळू शकतं. त्यानंतर आहे कर्क ras. महालक्ष्मी राजयोग कर्क राशीसाठी लाभदायक ठरू शकतो. तसेच करिअर आणि बिझनेसमध्ये त्याचा फायदा होईलच, पण शेअर बाजारातून सुद्धा लाभ कमावण्याची शक्यता आहे. आर्थिक स्थिती नक्कीच चांगली राहू शकेल. त्याचबरोबर इतरही अनेक फायदे या ग्रहमानाचे कर्क राशीला मिळू शकतात. लाभ होणारी पुढची ras आहे ती म्हणजे कन्या ras. महालक्ष्मी राजयोगाचा फायदा कन्या राशीला सुद्धा भरपूर होणार आहे. अचानक आर्थिक लाभ होऊ शकतो. वडिलोपार्जित मालमत्तेतून भरपूर लाभ मिळू शकतो. त्याचबरोबर मेहनतीच्या बळावर मात्र तुम्ही पुढे जाणार आहात हे लक्षात ठेवा.
ध्येय साध्य करण्यात भरपूर मेहनत घ्या, नक्कीच यश मिळेल. व्यवसायातही फायदा होऊ शकतो. तुम्ही एखाद्या आर्थिक संकटाशी झगडत असाल तर त्या संकटातून सुद्धा सुटका मिळण्याचा हा काळ आहे असं आपण म्हणू शकतो. आता वळूयात वृश्चिक राशीकडे. वृश्चिक राशीसाठी एखादी चांगली बातमी मिळू शकते आणि त्यामुळे कुटुंबात आनंदाचे वातावरण निर्माण होईल. त्याचबरोबर नोकरदारांना नशिबाची पूर्ण साथ या काळामध्ये मिळताना दिसेल. राजकारणाशी संबंधित लोकांनाही मोठे पद किंवा जबाबदारी देखील मिळू शकते. वाहन खरेदी करण्याचा विचार करत असाल तर इच्छा पूर्ण होण्याची शक्यता आहे, कारण हा काळ तुमच्यासाठी इच्छापूर्तीचा आहे. परीक्षा आणि स्पर्धांची तयारी करणाऱ्यांना सुद्धा अपेक्षित यश मिळू शकतं. त्याचबरोबर दीर्घकाळानंतर नातेवाईकांना भेटण्याची आणि त्यांच्यासोबत आनंदाने वेळ घालवण्याची संधी देखील तुम्हाला या काळात मिळेल. त्यानंतर मकर रास. गौरी mahalaxmiyog शुभ आणि यशकारक ठरणार आहे मकर राशीसाठी. कुटुंबातील सदस्यांसोबत आनंदाने वेळ घालवाल. या काळात जमीन, इमारत किंवा वाहन खरेदी विक्रीशी संबंधित कामे पूर्ण होतील. त्याचबरोबर व्यापारी लोकांचे पैसे बाजारातून अनपेक्षितपणे मिळतील. एखाद्या योजनेत पैसे गुंतवू शकता, ज्यामुळे भविष्यात लाभ होईल. नोकरदार लोक कामाच्या ठिकाणी अधिकारी आणि सहकार्यांशी चांगले संबंध निर्माण करतील. अचानक एखादी जबाबदारी मात्र तुम्हाला मिळू शकते, ती पार पाडण्याचा पूर्ण प्रयत्न करा. त्यानंतर वळूयात मीन राशीकडे. मीन राशीसाठी हा काळ भाग्याची साथ देणारा असेल. सौभाग्य वाढेल. काही प्रभावशाली व्यक्ती तुमच्या समस्या सोडवतील. त्याचबरोबर कुटुंबातील सदस्यांसोबत निर्माण झालेले मतभेद या काळामध्ये दूर होतील. कुटुंबातील सदस्यांशी संबंध सुधारतील. तसेच अतिशय शुभ कालावधी राहू शकेल. भागीदारीत व्यवसाय करणाऱ्यांना विशेष लाभ देखील या काळामध्ये मिळू शकतो. त्याचबरोबर नोकरदारांसाठी हा काळ भाग्यदायक म्हणू शकतो. वैवाहिक जीवन सुद्धा आनंदी असेल. परीक्षा आणि स्पर्धांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना अपेक्षित यश मिळू शकेल. एखादी चांगली बातमी ऐकायला मिळेल. तर मंडळी, या होत्या त्या 7 राशी ज्यांच्यासाठी नोव्हेंबर महिना जाता जाता आनंदी आनंद देऊन जाणार आहे. पण त्याचबरोबर लवकरच नवीन वर्ष 2025 सुरू होणार आहे आणि या नवीन वर्षामध्ये कोणत्या 3 राशींना साडेसातीचा सामना करावा लागणार आहे किंवा कोणत्या राशींची साडेसातीतून सुटका होणार आहे हे तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर त्या संदर्भातला व्हिडिओ आपल्या चॅनेलवरती आहे, तो नक्कीच बघा. त्याचबरोबर नवीन वर्ष तुमच्यासाठी कसं असणार आहे हेही जाणून घ्यायचं तर आपल्या चॅनेलवरचे व्हिडिओ बघत राहा. येणाऱ्या नवीन वर्षात तुम्हाला काय जाणून घ्यायची इच्छा आहे, कुठल्या गोष्टी आहेत ज्या घडाव्यात असं तुम्हाला वाटतंय ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. तुमच्या समस्यांवर उपाय असणारे व्हिडिओ आम्ही नक्कीच घेऊन येऊ.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला अवश्य सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून आपल्या व्हिडिओचे लेटेस्ट नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. पुन्हा भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.